आज आपण पारंपरिक पद्धतीने डाळ वडा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. ऑथेंटिक रेसिपी आहे आणि सोबतच मस्त अशी हिरवीगार चविष्ट चटणी कशी बनवायची तेही पाहणार आहोत. हे वडे एकदा नक्की बनवून बघा, खूपच छान लागतात. बाहेरून एकदम कुरकुरीत आणि आतून मस्त असं खुसखुशीत लागतात. मुलांना छोट्या मोठ्या भुकेसाठी तुम्ही हे झटपट बनवून देऊ शकता. चवीला एकदम अप्रतिम लागते आणि बनवण्यासही एकदम सोपे आहेत. कमी साहित्य लागतं, जेवढं साहित्य कमी लागतं तेवढं चवीला एकदम अप्रतिम असे हे वडे बनलेले आहेत. तुम्हाला बघूनच कळलं असेल तर मी एक तोडून दाखवते बघा, एकदम बाहेरून कुरकुरीत आणि आतून एकदम मस्त असे खुसखुशीत आपले वडे झालेले आहेत. याआधी माझ्या चॅनलवरती इव्हिनिंग snacks च्या बऱ्याच रेसिपी आहेत, त्याही तुम्ही पाहू शकता. तर रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम आधी आपण बनवून घेऊया या वड्यांबरोबर खाण्यासाठी लागणारी हिरवी चटणी. तर चटणी बघूनच तुम्हाला कळलं असेल की ती अप्रतिम झालेली आहे. तर या चटणीसाठी आपल्याला लागणार आहे इथे ओलं खोबरं. तर साधारण थोडंसं पाव कप एवढं मी ओलं खोबरं घेतलेलं आहे आणि हिरवीगार चटणीसाठी कलर येण्यासाठी आपण इथे कोथिंबीर घेतलेली आहे, देठासहितच घेतलेली, थोडी जास्त कोथिंबीर घ्यायची, त्यामुळे टेस्ट खूप छान येते. आणि अर् पाव चमचा एवढंच राई जिरं घालायचं आहे आणि साधारण दोन चमचे एवढा फुटाणा डाळ जे आपण चिवड्यामध्ये वगैरे वापरतो ना त्या ती घालायची, त्यामुळे छान बाइंडिंग येतं चटणीला. आणि इथे थोडीशी चिंच मी पाण्यामध्ये भिजवून ठेवली होती ती घातलेली आहे. एक चमचा एवढंच पल्प घालायचं आहे, छान टेस्ट येते चटणीला. आणि पाव चम इंच एवढंच आल्याचे तुकडे घालायचे, तर अगदी छोटंसं आल्याचा तुकडा घालायचा आहे, चवीनुसार घालायचं आहे मीठ. आणि यामध्ये आता थोडंसं पाणी घालून पण मस्त एकदम बारीक अशी ही चटणी वाटून घेणार आहोत. तर डाळ घालून आपण चटणी बघा किती छान अशी वाटली गेली, मस्त टेक्चर आलेलं आहे चटणीला. तर ही चटणी आता आपण एखाद्या बाउलमध्ये काढून घेऊ आणि याला आपण तडका देणार आहोत, त्यामुळे चटणीची टेस्ट खूप छान येणार आहे. तर एक चमचा तेलामध्ये थोडीशी मोह राई घालते आणि अगदी दो थोडीशी दोन तीन कढीपत्त्याची पानं तोडून घालायची आहे. गॅस बंद करून आणि गरम गरम हा तडका आपण चटणीवरती घालणार आहोत. तर मस्त अशी ही हिरवीगार चविष्ट आपली चटणी तयार झालेली आहे. आता चटणी तयार आहे, तर आपण वडे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. त्यासाठी बघा इथे चणा डाळ एक एक कप मी चणा डाळ घेतली होती, ती पूर्णपणे आपण धुवून स्वच्छ चार ते पाच तास पाण्यात भिजत ठेवायची. आता तुमच्याकडे जास्त वेळ नसेल तर मग गरम पाण्यामध्ये अर्धा ते पाऊण तास भिजत ठेवला तरी डाळ भिजली जाते. तर आता ही डाळ आपल्याला पाणी सर्व काढून टाकायचं आहे डाळीमधलं. आता डाळीतलं सर्व पाणी काढून टाकल्यानंतर याला आपल्याला मिक्सरमधून वाटायचं आहे. तर सेम मिक्सर जार घेतला आहे, त्यामध्ये एक इंच एवढा आल्याचे तुकडे घालायचे आहेत, पाच सहा लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत आणि एक चमचा एवढं जिरं घालायचं आहे. सोबतच आता इथे तिखटपणासाठी आपण मी इथे तीन हिरव्या मिरच्या वापरलेल्या आहेत. यामध्ये आपण लाल मिरची पावडर घालणार नाही, त्यामुळे हिरवी मिरचीचाच वापर करायचा आहे. आता तिखट किती हवं आहे त्यानुसार तुम्ही मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता या पा पाणी न घालता थोडंसं असं दरदरीत आपण हे वाटून घेतलेलं आहे बघा, जाडसर, कारण डाळ घातल्यानंतर मग हे आल्याचे तुकडे वगैरे राहू शकतात. आता ही डाळ पूर्णपणे आपण वाटून घ्यायची आहे. त्याआधी त्यातली थोडीशी डाळ एकदम दोन तीन चमचे काढून ठेवायचे, याचा वापर आपण नंतर करणार आहोत. तर बाकीची जी डाळ आहे पाणी अजिबात न वापरता आपल्याला ही डाळ थोडीशी अशी जाडसर अशी वाटून घ्यायची, एकदम फाईन पेस्ट करायची नाही, थोडी जाडसर अशी दरदरीत वाटून घ्यायची आहे. तर सर्व डाळ मी घालून घेते. आता तुम्ही जास्त प्रमाणात बनवत असाल तर प्रमाण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, त्याचं डबल तुम्ही घेऊ शकता, दोन कपाची बनवायची असेल तर. आणि आता हे थोडं जाडसर असं मी वाटून घेते डाळ. तर डाळ बघा जाडसर वाटली आहे बघा, मध्ये मध्ये तुम्हाला डाळ पण दिसत असेल, अशीच जाडसर वाटायची, एकदम बारीक करायची नाही. जाडसर वाटल्यामुळे काय होतं, आपले जे वडे आहेत ना मस्त असं खुसखुशीत होतात. तर आता हे सर्व मिश्रण जे आहे आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. तर सर्व मिश्रण काढून घेतल्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत दोन चमचे तांदळाचं पीठ. यामुळे आपल्या वड्यांना छान असं खुसखुशीतपणा आणि बाइंडिंग येईल. याऐवजी मग तुम्ही बेसन घातलं तरी चालेल. आणि एक बा असं जाडसर कापलेला कांदा घालायचा आहे, दहा आठ दहा ना कढीपत्त्याची पानं बारीक तोडून घालायची, छान टेस्ट येते. सोबतच थोडी कोथिंबीर घालायची, थोडी जास्त घाला म्हणजे छान टेस्ट येते वड्यांना. आणि ॲस ॲसिडिटीचा वगैरे प्रॉब्लेम होऊ नये गॅसेसचा म्हणून दोन पिंच एवढा मी हिंग घालते. सोबतच चवीनुसार घालूया मीठ. आणि याला तडका देणार आहोत. एक चांग एक चमचा तेल चांगलं कडकडीत गरम करून घालायचं आहे, त्यामुळे वडे जे आपले आहेत ना खुसखुशीत होतात. आता हे सर्व साहित्य आधी आपण मिक्स करून घ्यायचं आहे. तर तांदळाचं पीठ नसेल तर मग तुम्ही एक चमचा बेसन आणि एक चमचा रवा घातला तरी चालेल, पण तांदळाच्या पिठामुळे छान असं खुसखुशीतपणा येतो आपल्या वड्यांना. तर हे सर्व साहित्य मिक्स केल्यानंतर आता यामध्ये आपण घालणार आहोत जे आपण डाळ काढून ठेवली होती ना बाजूला, ती अशी डाळ घातल्यामुळे काय होतं वड्यांना छान टेक्स्चर येतं. मध्ये असं वडा खाताना अशी डाळ लागते ना, खूप छान लागते, बाईट छान लागतात. तर अशी थोडीशी डाळ साईडला ठेवून ती मिक्स करून घ्यायची सर्वात शेवटी. आणि व्यवस्थित आपलं आता हे सर्व मिश्रण मिक्स करून झालेलं आहे. आता हे तुम्ही वडे पटक जेव्हा फ्राय करायचे असतील तेव्हाच डाळ वाटून मिश्रण मिक्स करायचं असतं, कारण यामध्ये आपण मीठ वगैरे घातल्यानंतर त्याला पाणी सुटू शकतं आणि ओलसर झाल्यामुळे वड्यांचा शेप येऊ शकत नाही परफेक्ट. तर बघा असं सुकं सुकं आपल्याला हे पीठ हवं आहे. आणि जर असं वाटलं पा पातळ आहे तर थोडंसं अजून तुम्ही तांदळाचं पीठ मिक्स केला तरी चालेल. आता एक छोटासा गोळा घेऊन एकदम गोल थोडासा करायची काही गरज नाही आहे.
हाताने थोडं चपटा करायचं, शेप पूर्ण इवन द्यायची गरज नाही, कारण बाजूने जे अशा चिरा वगैरे जातात ना, साईडने अशा चिरा गेलेल्या असतात, त्यामुळे काय होतं वडा आपला मस्त आतपर्यंत छान असा फ्राय होतो. त्यामुळे साईडने असे क्रॅक गेले तरी काही प्रॉब्लेम नाही आहे, उलट ते योग परफेक्ट आपले वडे तयार होतील. तर अजून एक मी तुम्हाला वडा दाखवते. अगदी फक्त हाताने थोडंसं गोल करून दोन हातामध्ये दाबून चपटा करायचं आहे आणि जास्त जाडही वडे आपल्याला ठेवायचे नाही आहेत, नाहीतर वडे जे आहेत आतून व्यवस्थित फ्राय होणार नाही. त्यामुळे मध्यम आकाराचे असे आपण वडे फ्राय, जास्त जाड नाही जास्त पातळीने असे वडे बनवून घ्यायचे. आणि तेल चांगलं गरम झालं की गरम तेलामध्ये मीडियम फ्लेमवरती मस्त असे वडे आपण फ्राय करून घेणार आहोत. ते सुरुवातीला एका साईडने व्यवस्थित फ्राय होऊ द्या, तेलामध्ये वडे चांगले सेट होऊ द्या, नंतरच पलटून त्याला दुसऱ्या साईडने फ्राय करून घ्यायचं आहे. तर वडे बघा मस्त आधी थोडा वेळ असेच आपण फ्राय करून घेणार आहोत मीडियम फ्लेमवरती. आणि थोड्या वेळाने व्यवस्थित सेट झाले वडे का आपण पलटून दुसऱ्या साईडने फ्राय करून घेऊया. आणि गॅस लक्षात ठेवा मीडियमवरतीच ठेवायची आहे. मी दाखवलेल्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असेल तर चॅनलला लाईक, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोचेल. तर एका साईडने बघा मस्त असं थोडासा खरपूस असा कलर येत चाललेला आहे, तेव्हा पलटून आपण दुसऱ्या साईडने फ्राय केलेले आहेत. असं थोडंसं अलटून पलटून आपण हे वडे मस्त असे सोनेरीचा रंग येईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत मीडियम फ्लेमवरती. जर हाय फ्लेमवरती फ्राय करायला गेलात ना तर वडे आतून कच्चे राहतील आणि खाण्यामध्ये मजा येणार नाही. त्यामुळे एकदम मीडियम फ्लेमवरती आपण हे मस्त असं बघा इतपत कलर येईपर्यंत फ्राय करून घ्यायचं. कलर किती छान आला आहे बघा. त्यामुळे डाळ व्यवस्थित जी आपण अख्खी घातली तीही छान फ्राय होते. तर गरम गरम असे आपले हे वडे डाळ वडे तयार आहेत. तर नक्की बनवा आणि मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. आणि अशा छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. ह्या चटणीबरोबर वडे अप्रतिम लागतात. इव्हिनिंग snacks किंवा मॉर्निंग ब्रेकफास्ट म्हणूनही तुम्ही हे वडे बनवू शकता.